नमस्कार, मी Shital bhurke, Shital's रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. तर आज मी बनवणार आहे व्हेज बिर्याणी. एकदम रेस्टॉरंटमध्ये जशी बनते सेम तशीच घरच्या घरी कशी बनवायची ते मी तुम्हाला सांगणार आहे. तर त्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागते ते बघूया.
तर इथे मी बासमती तांदूळ घेतलेले आहे व्हेज बिर्याणी बनवण्यासाठी. त्यानंतर फुलगोबी घेतलेली आहे, वटाणे आणि बटाटे. तुम्ही याच्यात दुसरी भाजीसुद्धा वापरू शकता. त्यानंतर थोडंसं लिंबू, टमाटर, हिरवी मिरची, अद्रक आणि लसूण हे आपल्याला मिक्सरमधून काढून घ्यायचे आहे. हे मी लगेच मिक्सरमधून काढून घेते. तुम्हाला जर मिक्सरमधून नसेल काढायचं तर तुम्ही हिरवी मिरची आणि टमाटर बारीक कट करून अद्रक लसूण ठेचूनसुद्धा घेऊ शकता. त्यानंतर तळण्यासाठी हा कांदा घेतलेला आहे, कोथिंबीर, हे खडे मसाले आहेत. त्यानंतर पनीर, इकडे जिरं, मोहरी, हळद, गरम मसाला आणि हा बिर्या व्हेज बिर्याणी मसाला. त्यानंतर लाल तिखट, मीठ, दही घेतलेला आहे अर्धी वाटी, तूप आणि हा फूड कलर आहे. आता इकडे तेल गरम करायला ठेवलेलं आहे आणि तेलामध्ये आपल्याला हा म्हणजे मी तीन वा कांदे घेतलेले आहे, बारीक कट करून ते कांदे आपल्याला तळून घ्यायचे आहेत. त्यानंतर हा बासमती जे तांदूळ आहे तो एक वाटी घेतलेला आहे. याला आपल्याला दोन वेळेस स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा आहे. याचा छान कलर जोपर्यंत बदलते तोपर्यंत धुवून घ्यायचा. कलर बदलणं संपलं आहे की मग याच्यामध्ये पाणी टाकून आपल्याला हे अर्धा घंटा असंच भिजत ठेवायचं आहे. त्यानंतर एक प्लेट घ्यायची, त्यामध्ये हे जे आपल्या भाज्या आहेत ते टाकायचे आहे. तुम्हाला जर दुसऱ्या कुठल्या भाज्या आवडत असेल तर तुम्ही ते सुद्धा वापरू शकता. त्यानंतर थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे आणि ही जी अर्धी वाटी आपण दही घेतलेली आहे ते सुद्धा टाकायचे यामध्ये. आता यामध्ये आपल्याला हा जो बिर्या व्हेज बिर्याणी मसाला आहे तो टाकायचा आहे, पूर्ण टाकायचा आहे. त्यानंतर लाल तिखट एक चम्मच घेतलेला आहे, गरम मसाला एक चम्मच, हळद अर्धा चम्मच आणि मीठ टाकायचं आहे अर्धा चम्मच. आता या यामध्ये आपण जो मिक्सरमधून काढून घेतलेला आहे ना बॅटर ते मिक्स करायचं आणि हे छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, आता याला झाकून आपल्याला अर्धा घंटा असंच ठेवायचं आहे. तुम्ही पंधरा मिनिट ठेवलं तरीसुद्धा चालते, जास्त वेळ ठेवायची गरजसुद्धा नाही आहे. आणि इकडे बघा आपला कांदा छान फ्राय होत आहे. याला आपल्याला छान ब्राऊन कलर येईपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. बघा छान ब्राऊन कलर आलेला आहे. आता हे पूर्ण काढून घेते मी.
आणि आता आपल्याला गॅसवर भात आपल्याला शिजवायसाठी पाणी टाकायचं आहे. मी दोन तांब्या पाणी घेतलेलं आहे आणि भात शिजवण्यासाठी आपल्याला पाणी थोडं जास्तच वापरायचं आहे, कारण की आपण पूर्ण पाणी आटोपर्यंत शिजवणार नाही आहे. आपल्याला अर्धाच म्हणजे पन्नास साठ टक्केच भात शिजवायचा आहे. त्यानंतर पाण्यामध्ये मी जिरं, खडे मसाले, लिंबू सर्व टाकलेलं आहे. आता जे हे खडे मसाले घेतलेले आहे याच्यातले मी दोन दोन टाक सर्व याच्यात टाकलेलं आहे. आणि आता गॅस चालू करून आपल्याला हे गॅसवर ठेवायचं आहे आणि या पाण्यामध्ये मी थोडं टा जास्त टाकायचं आहे. त्यानंतर तूप टाकायचं आहे आपल्याला. आणि इकडं मी कढईला बटर लावून घेत आहे. यामध्ये आपल्याला पहिले पनीर छान फ्राय करून घ्यायचे आहेत. हे बघा, आता पनीर टाकले, हे छान फ्राय करून घ्यायचे आहेत. याला शिजायला जास्त वेळ लागत नाही, त्यानंतर त्यामुळे आपल्याला हे नंतर टाकायचे आहेत भाजीमध्ये, पण याला पहिले फ्राय करून घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा, छान फ्राय झालेले आहेत. आता हे काढून घेऊया. आणि आपण कांदे ज्या तेलामध्ये तळले होते मी तेच तेल वापर वापरणार आहे व्हेज बिर्याणीसाठी. आता तेल छान गरम झाल्याच्यानंतर त्यामध्ये मोहरी, जिरे आणि उरलेले खडे मसाले टाकणार आहे. आता याला छान मिक्स करायचे. त्यानंतर थोडासा कांदा टाकायचा आहे, जो आपण ऑलरेडी फ्राय करून ठेवलेला होता त्यातलाच थोडा टाकायचा. आणि हे जे आपण सर्व मिक्स करून ठेवलेलं होतं हे आता यामध्ये टाकायचं आहे. याला एकदा छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता यावर वरून आपल्याला कोथिंबीर टाकायची. त्यानंतर हे छान शिजण्यासाठी आपल्याला यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे. इकडे बघा, पाण्यालासुद्धा उकळी आलेली आहे. यामध्ये भात टाकून देते मी. आणि इकडे थोडंसंच पाणी टाकायचं. आता याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. पाणी जास्त वापरायचं नाही, पाणी थोडंसंच टाकायचं आहे. आणि गॅसचा पॉवर एकदम लो ठेवायचा आहे. हे झाकून आपल्याला पाच मिनिट असं शिजवायचं. आणि इकडे बघा, आपला हा जो भात आहे हा पण साठ सत्तर टक्के शिजलेला आहे. आता यामधलं आपल्याला पाणी काढून घ्यायचं आहे. मी तुम्हाला म्हटलं होतं ना, मीठ थोडं जास्त टाकायचं. मीठ याच्यासाठी, कारण की पाणी आपलं आपल्याला काढून घ्यायला लागतं, त्याच्यामुळे मीठ जर जास्त टाकलं तर भाताला व्यवस्थित मीठ लागते. आणि हे बघा, मी आपला जो भात आहे तो सत्तर टक्के शिजलेला आहे. आणि आपलं हे जे बिर्याणीमधल्या भाज्या आहेत हे सुद्धा छान शिजलेल्या आहेत. आता यामध्ये आपण जे अगोदर फ्राय करून ठेवलेलं पनीर होतं ते टाकायचं आणि वरून थोडीशी कोथिंबीर टाकायची. आता याला छान मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि आता हे यावर थोडीशी आपल्याला कांद्याची एक लेवल टाकायची आणि याला एकदा मिक्स करून आपल्याला हे एका लेवलनं लावून ठेवायचं आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला तूप टाकायचं आहे.
तूप ऑप्शनल आहे, जर नाही टाकलं तुम्हाला जर नसेल आवडत नाही टाकलं तरीसुद्धा चालते. आता याच्यावरून आपल्याला भात टाकायचा. आपला भात पूर्ण शिजलेला नाही आहे, थोडा तो कच्चाच आहे, त्याच्यामुळे आता हे याच्यावर ठेवायचं आहे आणि वरून आपल्याला परत तूप टाकायचं आहे. त्यानंतर फूड कलर टाकायचा आहे. पूर्ण साईडला नाही टाकायचा, एकाच बाजूने टाकायचा आणि वरून आपल्याला कांद्याची लेअर टाकायची आहे. जर तुम्हाला कोथिंबीरसुद्धा टाकायची असेल तर तुम्ही टाकू शकता, मी नाही टाकली. आता याला झाकून आपल्याला पाच मिनिट असंच वाफ काढून घ्यायची. आणि हे बघा आपली व्हेज बिर्याणी तयार आहे. मी तुम्हाला खाली उतरून दाखवते, मिक्स करून दाखवते. खूप छान लागते चवीला, तुम्ही घरी एकदा नक्की करून बघा. तुम्ही जर एकदा अशी व्हेज बिर्याणी केली ना तर तुम्ही आठवड्यातून एकदा तरी नक्की करून बघसाल, रोज नक्की खासाल. हे बघा खूप छान झालेली आहे आणि याचा वाससुद्धा खूप छान सुटत आहे. तर कशी वाटली तुम्हाला ही व्हेज बिर्याणी? आवडलीच तर लाईक, शेअर आणि कमेंट नक्की करा. आणि हो, अशाच नवनवीन रेसिपीसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटू मग अशाच नवीन व्हिडिओमध्ये. बाय, thank you. स्वस्त राहा, मस्त खा.